नवी मुंबईसारखा कारभार ठाण्यामध्ये करायचा असून त्यासाठी ठाण्यात ओन्ली कमळ फुलवायचं आहे. तसेच लवकरच ठाणेकर जनतेच्या प्रेमाखातर गडकरी रंगायतनमध्ये पूर्वीप्रमाणे जनता दरबार भरवणार असल्याचा निर्धार राज्याचे वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. भाजपाचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्राचे प्रभारी माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस ओमकार चव्हाण यांच्या वतीने कोपरीमधील आनंद बँक्वेट सभागृहामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, महिला अध्यक्ष स्नेहा पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, रुद्र प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट धनंजय सिंह उपस्थित होते. नागरी सत्काराला उत्तर देताना गणेश नाईक यांनी आजवरच्या राजकीय वाटचालींचा उल्लेख करत दुसऱ्याला वाईट बोलून तुम्ही मोठे होऊ शकत नाही, सकारात्मक राहून जगा असा टोला लगावून आजकाल राजकारणाचा स्तर खाली गेल्याची खंत व्यक्त केली. ऐरोली मतदार संघातून पक्षाने मला उमेदवारी दिली, पण कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की कुणाचाही अपप्रचार किंवा कुणाविरुद्धही अनुद्गार काढायचे नाही, केवळ आपण काय करणार याचाच प्रचार केला. पुढे बोलताना त्यांनी शिवसेना राष्ट्रवादीनंतर आता भाजपमध्ये असल्याने भाजपासाठीच कार्यरत राहणार असल्याचं निक्षून सांगितलं. तसेच आजवर मिळालेल्या मताधिक्यांचा उहापोह केला. पूर्वी पालकमंत्री असताना गणेश नाईक ठाण्यामध्ये जनता दरबार भरवत असत. त्यांना त्याच धर्तीवरती थेट जिल्हाध्यक्ष वाघुले यांना उद्देशून प्रशासनाला आताच सांगून ठेवा असे निर्देश देत गणेश नाईक यांनी ठाण्याच्या जनतेच्या प्रेमाखातर गडकरी रंगायतमध्ये बसून पुन्हा एकदा जनता दरबार भरवणार असल्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला आहे.
तर सातत्यानं पूर्ण ठाण्याच्या लोकांना रात्री पाण्याचा नळ खोलायला रात्री अपरात्री उठायला लागतं का नाही? नवी मुंबईमध्ये 24 तास पाणी, ऐकलंय का तुम्ही? 24/7. नवी मुंबईचं शिक्षण फुकट. नवी मुंबईमध्ये आता भविष्य काळामध्ये फुटपाथ फक्त चालणाऱ्यांसाठी, रस्ता कारसाठी म्हणजे वाहतुकीसाठी, त्या ठिकाणी भिकारी मुक्त नवी मुंबई, तृतीयपंथी मुक्त, म्हणजे त्यांना काय, त्या सगळ्यांचं पुनर्वसन करणार. भिकाऱ्यांना हॉकर्स प्लाझामध्ये येथे फेरीवाल्यांना जागा मिळणार, हातगाडीवाल्यांना आणि पथारीवाल्यांना, भिकाऱ्यांना सुद्धा त्यांचं पुनर्वसन करून त्यांच्या मेडिकल करून त्यांना रोजगार मिळण्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार. तृतीयपंथी लोकांना बिल्डिंग बांधून त्यांना तिथे वाचतायला देणार, त्यांना महापालिकेतून पैसे देऊन त्यांना रोजगार करायला लावू, कोणावरही जुलूम होणार नाही. आणि अशाच प्रकारची ठाण्यामध्ये व्यवस्था व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर बाकी भारतीय जनता पक्षाचा ओनली कमल, ओनली विमल, विमल, विमल.
धीरूभाई अंबानींची विमल माहिती आहे तुम्हाला? विमलच्या साड्या मिळायच्या, त्याला जाहिरात काय ओन्ली विमल, तर आता ओन्ली कमल. एकूण भरत चव्हाण सारखा एक अतिशय
नागरी सत्कार जर बोलले तर मी आलोच नसतो. मला या ठिकाणी सांगितलं गेलं की इथले लोकप्रिय नगरसेवक भरत चव्हाण यांच्या विद्यमाने आणि कोपरी परिसरातील जी भारतीय जनता पक्षाची कार्यकारिणी आहे यांच्या माध्यमातून सिनियर सिटीजनना कार्ड वाटप आणि त्याचबरोबर आधार म्हणून काठी देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे, म्हणून मी आलेलो आहे. सत्कार मी कधी स्वीकारणार नाही असं स्पष्ट केलेले. लोकांनी निवेदन द्यावे, लोकांच्या निवेदनाच्या अनुषंगानं लोकांच्या अडचणी दूर करण्याची भूमिका घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे.